सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या पोलीस चालक भरतीसाठी गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी आसबेवाडी, तालुका मंगळवेढा येथील उद्धव ईश्वर आसबे हा तरुण आला होता. त्याची उंची इतकी होती की पोलिसांनी उंची मोजायला ठेवलेले उंची मीटर देखील पुरले नाही. त्यामुळे पोलिसांना जमिनीवर उभा करून त्याची उंची घ्यावी लागली. जेव्हा त्याची उंची दोनशे चार सेंटीमीटर असल्याची नोंद झाली. ग्रामीण पोलीस दलातर्फे पंच्याऐंशी पोलीस शिपाई तर नऊ चालक पदांसाठी सध्या भरती सुरू आहे. शिपाई पदासाठी एकूण चार हजार तीनशे त्रेपन्न उमेदवारांनी अर्ज केले आहेत. दुसरीकडे नऊ चालक पदासाठी राज्यभरातून सातशे दहा उमेदवारांनी अर्ज केले आहेत. गुरुवारी ग्रामीण पोलिसांनी चालक पदासाठी अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी बोलावले होते. पोलीस तालुका सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या टीमकडे चालक भरतीतील उमेदवारांच्या उंचीचे काम होते. त्यांच्याकडे मंगळवेढ्याचा उद्धव आसबे आला. त्यावेळी त्याची उंची पाहून सर्वच जण आश्चर्यचकित झाले. तो उंची मीटरमध्ये बसतच नव्हता. छाती, उंची आणि वजनाच्या चाचणीत तो पास झाला. आतापर्यंत एकूण उमेदवारांमध्ये सर्वाधिक उंची असलेला तो उमेदवार ठरला आहे. त्याला जमिनीवर उभे करून त्याची उंची मोजावी लागली. उद्धव आसबे हा शारीरिक तपासणीत उत्तीर्ण झाला असून त्यानंतर त्याने मैदानी चाचणी दिली. आता तो मैदानी चालक टेस्ट आणि लेखी परीक्षेत उत्तीर्ण होणार का, याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.